सायकल आणायचं मला काय माहित नाही.
काय?
काय नाही माहित सायकल आणायची.
सायकल? सायकल नाही, मम्मीला गाडी आणायची पहिली, तुला नाही आणायची सायकल. तुला तू अजून बारीक आहे ना बाई.
काय नाही सायकल.
नाहीच घ्यायची ना मग सायकल.
तुझी म्हणत्या दादा करतो तुमच्या वाट्याला.
काय? काय?
करशल.
फक्त मम्मीलाच सायकल घ्याय, मोटर घ्यायची, तुला सायकलच नाही घेणार मग आता.
तुम्हाला तुम्हाला मी नाही सायकल घालणार पार.
काय पार नाही घेणार.
सायकल तुम्हाला नाही येणार, मी काय करू? मला नाही घेणार.
जाणार का? आणि मग काय करणार?
तिथं झोपणार.
हा, खेळायला जायचं फक्त. दादानी काय सांगितलं?
कोणत्या?
विनी दादा काय म्हटलं मगाशी जाताना? तुला सायकल
घ्यायची
नाही, ती तिकडं जाती संकू दादाच्या इकडे सारखी. हा, नाही जाणार आता?
मम्मी.
तू माझं ऐकणार ना?
तुम्हाला मम्मी ऐकणार नाही.
हा, तोच ऐक.
तुम्हाला म्हणायचं मग मी तो सायकल ना तुझी सायकल.
हा, तू जर तिकडे गेली ना मग तुझी सायकल मी घेणार नाही, तुला तुझी सायकल कॅन्सल करणार.
नाही.
जाणार का तिकडं? प्रॉमिस?
परमिस परमिस.
प्रॉमिस. ओके, मग जायचं हा, शाळेतून आल्या आपल्याला सायकल आणायला जायचं.
मग
आवर, चल चल, आंघोळ करून घे, मग शाळेत जायचं. हं?
बुत बुत बुत.
शाळेतून मग मी तुला न्यायला येते, मग जायचं सायकल घ्यायला. काय हे बघ कसं पीठ लावलं बघ.
मम्मी आताश मम्मी आताश
चला टॉवेल घे, चल. हा, जायचंय लगेच शाळेत आणि शाळेतून आल्यावर मग जायचं.
चला आवरा लवकर, आंघोळ करून घ्या, जायचं सायकल आणायला.
जा टॉवेल घे.
आवरा लवकर पटकनी.
आता
हे काय केलंय बघ, सोड. मग तिचं काय झालंय, मरून जाईल ना.
ते मंकी मंकीला फाशी लागली ना पार. चला चला चला, आवरा लवकर.
घे टॉवेल घे, चल.
ए, आंघोळ करायची होय लवकर.
टप्प्यातून खालून कपाटातून टॉवेल घे.
ते बघ मग घेऊन नाही जाणार बरं का तुला मग आम्ही.
कॅन्सल करावं, ती नाही ऐकत ना, कॅन्सल
हां
नाही चालेल.
करून टाक जा.
कॅन्सल तुझी सायकल मग कॅन्सल.
मग कुठे गेला टॉवेल? लाव
जे बेडवर ते बघ.
धर. चला,
मी चाललो डॉक्टर घेऊन.
हम्म
हा डोक्यावर घेऊन जाते का आंघोळीला?
झाली पण आंघोळ. अरे माझी गोंडेबाईची आंघोळ झाली काय आता?
झाली
आता कुठं जायचं?
लाईट गेली काय?
आता शाळेत चालायचं सायकल आणायला.
हम्म शाळा सुटल्यावर सायकल आणायला जायचं बरं का. हम्म, जावा लवकर शाळेत जाऊन या, मग जायचं आपल्याला शाळा सायकल आणायला.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज.
चल, भांग पाड, आवरा लवकर, आवरा पटकनी. हां, पुसायचा, आवरा लवकर, भांग पाड.
केला शृंगार आज घातलाय असाच दिसते.
भांग पाडून चल मग आता चल शाळेत जायचं आपल्याला आता.
हा.
आवरा लवकर पटकनी, दप्तर घ्या, दप्तर घ्या पटकनी, निघा. मग शाळेतून आल्यावर मग जायचं बरं का आपल्याला. ह्या का बॉटल कुठे आहे?
वॉटर पाण्याची आहे, वॉटर बॅग आहे नवीन.
वॉटर बॅग पण नवीन आहे. हम्म. चला गन लावा पटकनी आता.
मग गणपती मम्मी काळवाडा येवी.
लावला का बघू? अरे वा, मस्त मस्त.
आता अजून एक.
अजून एक लावायचा. हम्म. पुसायचं नाही बरं का बाई.
नाही.
हम्म.
शाळेत गेलो शिकतोय मग ना कडक होऊन जातो, मग मी पुसते.
हम्म, कडक होऊन जातं ना मग गन, मग पुसायचा.
पेन आणि ते घेतलं का पेन?
चल पेन अन ते टाकलं का सगळं दप्तरात?
व तर मी तिथं बेडवर बसलो होतो, मग मी थकलो.
हम्म, चला. हा येवली, चला चला, झाले सगळं, चला
चेक चेक करू द्या, थांबा दोन मिनिटं.
लवकर या बरं का शाळेतून.
हम्म.
हम्म.
मम्मी माझी चप्पल कुठे?
ते बघ तिकडे, थांब ना, आणते. सँडल घालायची का? तिथंच थांब.
आमच्या संग नको येऊ पप्पा, याला जोरदार लावा बघा. बाय बाय.
काय लावू?
जोडीदार राहा माऊला.
हम्म, जोडीदार राहू काय त्याला?
जोरदार कोणीच ना कोणच नका जाऊ, मी परत येईन आमच्या मागं.
बर बर बर, लवकर ये. Bye bye.
Bye bye.
हम्म.